नमस्कार, मी उगले SB, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुकरे वस्ती, तालुका राहुरी. आज आम्ही आमच्या शाळेत प्रश्नमंजुषा या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी आमच्या शाळेतील इयत्ता तिसरी व चौथीचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आपण प्रथम त्यांची ओळख करून घेऊया. प्रथम आहे गुलाब गट, दुसरा गट आहे मोगरा गट, तिसरा गट आहे जाई गट, चौथा गट आहे जुई गट. या प्रश्नमंजुषा स्पर्धेत एकूण 3 फेऱ्या असणार आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतील. चला तर मग पहिली फेरी आपण सुरू करूया. या फेरीत प्रत्येक गटाला 3 प्रश्न विचारले जातील. प्रथम गुलाब गट. पहिला प्रश्न आहे, बालकवी कोणास म्हणतात?
त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
छान. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
छान. गुलाब गटासाठी तिसरा प्रश्न, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले?
बंकिमचंद्र चॅटर्जी.
गुलाब गटाने तीनही प्रश्नांची उत्तरे अचूक दिलेली आहेत. आता आपण वळूया मोगरा गटाकडे. मोगरा गटासाठी पहिल्या फेरीतील पहिला प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकरांचे पूर्ण नाव काय?
भीमराव रामजी आंबेडकर.
छान. मोगरा गटासाठी दुसरा प्रश्न आहे, पसायदान कोणी लिहिले?
संत ज्ञानेश्वर.
छान. तिसरा प्रश्न, गुरुत्वाकर्षणचा शोध कोणी लावला?
न्यूटन.
छान. मोगरा गटाने सुद्धा पहिल्या फेरीतील तीनही प्रश्नांची उत्तरे अचूक दिलेली आहेत. आता आपण जाई गटाला प्रश्न विचारूया. जाई गटासाठी पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते?
सहारा वाळवंट.
छान. जाई गटासाठी दुसरा प्रश्न आहे, महाभारत हे महाकाव्य कोणी लिहिले?
महर्षी व्यास.
छान. तिसरा प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला?
गीता रहस्य.
छान. आणि जाई गटाने सुद्धा तीनही प्रश्नांची उत्तरे अचूक दिलेली आहेत. आता आपण वळूया जुई गटाकडे. जुई गटासाठी पहिल्या फेरीतील पहिला प्रश्न आहे, रातआंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो?
अजीवनसत्व.
छान. जुई गटासाठी दुसरा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
छान. तिसरा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला आहे?
त्र्यंबकेश्वर, नाशिक.
छान. आणि आपण बघतोय की जुई गटाने सुद्धा तीनही प्रश्नांची उत्तरे अचूक दिलेली आहेत. आणि या फेरी अखेर आपण बघूया की तीनही गटांनी आपल्या खात्यात किती गुणांची कमाई केलेली आहे. आपण बघत आहोत, पहिल्या फेरी अखेर चारही गटांनी समान गुण कमावले आहेत. प्रत्येकी 6-6 गुण सर्वांना मिळालेले आहेत. आता आपण दुसऱ्या फेरीला सुरुवात करूया. तत्पूर्वी दुसऱ्या फेरीचे स्वरूप आपण समजून घेऊया. दुसऱ्या फेरीत प्रत्येक गटाला दोन प्रश्न विचारले जातील आणि ज्या गटाला प्रश्न विचारलेला असेल त्या गटाला त्या प्रश्नाचे उत्तर आले नाही तर तो प्रश्न दुसऱ्या गटाकडे पास होईल आणि दुसऱ्या गटाने जर त्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर त्या गटाला एक बोनस गुण मिळेल. तयार आहात ना सर्वजण?
हो.
गुलाब गटाला आपण दुसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न विचारूया. भारतातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा.
छान. गुलाब गटासाठी दुसरा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण? चला, तुमची वेळ सुरू होते आता. गुलाब गटाकडून हा प्रश्न मोगरा गटाकडे पास होतोय. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर त्यांना येत आहे का ते.
माननीय प्रतिभाताई पाटील.
चुकलंय उत्तर. मोगरा गटाकडून हा प्रश्न जाई गटाकडे पास होतोय. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर त्यांना येते का ते.
किरण बेदी.
छान. आणि याबरोबरच जाई गटाला एक बोनस गुण मिळालेला आहे. दुसऱ्या फेरीतील मोगरा गटासाठी पहिला प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
माननीय प्रतिभाताई पाटील.
छान. दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? तुमची वेळ सुरू होते आता. मोगरा गटाकडून हा प्रश्न जाई गटाकडे पास होतोय.
हिरवे कबूतर किंवा हरियाल.
छान. जाई गटाने पुन्हा एक बोनस गुण मिळवलेला आहे. जाई गटासाठी दुसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न आहे, सूर्य या शब्दाचे तीन समानार्थी शब्द सांगा.
रवी, भास्कर, दिनकर.
छान.
दुसरा प्रश्न आहे, विजेच्या बल्बचा शोध कोणी लावला? तुमची वेळ सुरू होते आता.
Tick tick one, tick tick two, tick tick four, tick tick five, tick tick six, tick tick seven, tick tick eight, tick tick nine, tick tick 10.
जाई गटाची वेळ संपलेली आहे. बघूया या प्रश्नाचं उत्तर कोणत्या गटाला अचूक येतंय ते. आपण जातोय गुलाब गटाकडे.
Thomas Edison.
छान. दुसऱ्या फेरीसाठी जुई गटाला आपण प्रश्न विचारूया. पहिला प्रश्न आहे, संत रामदासांचे पूर्ण नाव काय?
Narayan Suryaji Thosar.
छान. दुसरा प्रश्न, आसाम राज्याची राजधानी कोणती?
दिसपूर.
छान. आता आपण बघूया दुसऱ्या फेरी अखेर प्रत्येक गटाने किती गुणांची कमाई केलेली आहे. गुलाब गटाने दुसऱ्या फेरी अखेर 3 गुण मिळवलेले आहेत. मोगरा गटाने 2, जाई गटाने 4 आणि जुई गटाने 4 गुण मिळवलेले आहे. आता आपण तिसऱ्या फेरीला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी तिसऱ्या फेरीचे स्वरूप आपण समजून घेऊया. हा रॅपिड फायर राऊंड असणार आहे. जो आधी बजर करेल त्याला संधी दिली जाईल. नाद करण्यासाठी तुम्ही बेंचचा आवाज केला तरी चालेल. या फेरीमध्ये एकूण 5 प्रश्न एकत्रितपणे विचारले जातील. तयार आहात ना सर्वजण? तिसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न आहे, भारताचे संविधान केव्हा अंमलात आले? सर्वात आधी जाई गटाने बजर केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याची संधी आपण त्यांना देऊया.
26 जानेवारी 1950.
छान. भौगोलिक दृष्ट्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? सर्वात आधी पुन्हा एकदा जाई गटाने बजर केलेला आहे. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर त्यांना येत आहे का ते.
अहिल्यानगर.
छान. तिसऱ्या फेरीतील तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? सर्वात आधी गुलाब गटाने बजर केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर देण्याची संधी आपण त्यांना देऊया.
शेखरू खान.
छान. तिसऱ्या फेरीतील चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते? सर्वात आधी जुई गटाने बजर केलेला आहे. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर त्यांना येतंय का ते.
महाबळेश्वर.
छान. पहिल्या महिला अंतराळवीर कोण? सर्वात आधी मोगरा गटाने बजर केलेला आहे. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर त्यांना येतंय का ते.
कल्पना चावला.
छान. आणि आता आपण बघूया तिसऱ्या फेरी अखेर सर्व गटांना किती गुण मिळालेले आहेत. गुलाब गटाने तिसऱ्या फेरी अखेर 2 गुण मिळवलेले आहेत आणि त्यांचे एकूण गुण झालेले आहेत 11.
मोगरा गटाने तिसऱ्या फेरी अखेर 2 गुण मिळवलेले आहेत आणि त्यांचे एकूण गुण झालेले आहेत 10. जाई गटाने तिसऱ्या फेरी अखेर 4 गुण मिळवलेले आहेत आणि त्यांचे एकूण गुण झालेले आहेत 14. जुई गटाने तिसऱ्या फेरी अखेर 2 गुण मिळवलेले आहेत आणि त्यांचे एकूण गुण झालेले आहेत 12. आजच्या या प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विजेता गट आहे जाई गट. त्यांना एकूण 14 गुण मिळालेले आहेत. जोरात क्लॅप होऊन जाऊ दे.
1 2 3 सुंदर, 1 2 3 बढिया, 1 2 3 झकास.
सर्व सहभागी विद्यार्थ्यांचेही मनपूर्वक अभिनंदन.
1 2 3 सुंदर, 1 2 3 बढिया, 1 2 3 झकास.